नमस्कार मित्रमंडळींनो, आज मी भीमाशंकरच्या जंगल परिसरामध्ये आलेलो आहे. माझ्या पुढे हिरड्याची झाडं आहेत बघा. मी मागे देखील यावरती एक व्हिडिओ बनवलेला होता, पण त्यावेळेला या झाडाला केवळ फुलोरा होता. मी आज तुम्हाला परिपक्व झालेला हिरडा दाखवतो. बघा, माझ्यासमोर हिरड्याच्या झाडाला आलेले जे हिरडे आहेत ते हिरडे मी तुम्हाला दाखवतो आहे. बघा, या ठिकाणावरती पहा, अशी मोठी मोठी झाडं या भीमाशंकर परिसरामध्ये आणि आजूबाजूच्या जंगलामध्ये आहेत. परंतु आपल्याला जो औषधासाठी हिरडा वापरायचा आहे ना, तो बाळ हिरडा वापरायचा, कारण या हिरड्याला आहे ना दोन हंगाम येत असतात. हा पहा, या ठिकाणावरती जो मोठ्या आकाराचा हिरडा आहे, हा मोठ्या आकाराचा हिरडा हा रंगारी हिरडा म्हणून ओळखला जातो. याची जी छोटी साईज असते त्यातली छोटी साईज बघा, हा हा छोट्या आकाराचा <coughs> हिरडा आहे. असा हा जो हिरडा आहे ना, हा औषधांमध्ये वापरला जातो. याला बाळ हिरडा असं म्हणतात. बघा, याला आहे ना पृथ्वीवरचं अमृत म्हटलं जातं. जसा वेळ असेल, जसा काळ असेल, त्यानुसार याचा आपल्या शरीराची उपयोग होत असतो. म्हणून बाळ हिरड्याचा वापर हा आपण करायचा. अशा प्रकारचा हा जो बाळ हिरडा आहे ना, हा बाळ हिरडा सुकून ठेवायचा. आणि आपल्याकडे जर यदा कदाचित आपल्याला तोंडात काय घ्यावंसं वाटत जर असेल ना, तर जरूर याला मजेमजेने चघळायचं. आपली अन्नपचन संस्था खूप छान ठेवतो हा. आणि हा बाळ हिरडा, याला पृथ्वीवरचं अमृत असं म्हटलं जातं. आपलं आयुष्य वाढवतो, आपलं आरोग्य वाढवतो, आपलं मुखशुद्धी करतो. अशा प्रकारचे अनेक उपयोग आणि अनेक फायदे या बाळहिरड्याचे आहेत. जरूर आपल्या स्वतःच्या आहारामध्ये, आहारामध्ये म्हणण्यापेक्षा वापरण्यामध्ये, खाण्यामध्ये या बाळ हिरड्याचा आपण वापर करा. पहा, माझ्यासमोर जेवढी जेवढी झाडं दिसत आहेत ना, ही सगळी बाळ म्हणजे हिरड्याची झाडं आहेत. बघा, या ठिकाणावरती आजूबाजूच्या जंगलामध्ये देखील अशा प्रकारे तुम्हाला मोठ्या प्रमाणावरती हिरड्याची झाडं दिसतील. सद्यस्थितीला हिरडा झोडणीचे कामं चालू आहेत. खाली ताडपत्री वगैरे अंथरतात आणि ताडपत्री अंथरून शेकोट्याच्या मदतीनं झाडावरचा हिरडा खाली पाडला जातो आणि मग नंतर हा हिरडा सुकून विकला जातो. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. मी असेच नवनवीन वनस्पतींचे व्हिडिओ आपल्यासाठी बनवत जाईन, आपल्याला माहिती करून दिल करून देईल.